तळबीड येथे विहिरीत पडलेल्या बिबट्याचा वनविभागाला चकवा. पाण्याच्या शोधात असणारा बिबट्या तळबीड येथे पडला विहिरीत. वनविभाग व wild life rescue team Karad बिबट्याला काढण्यासाठी सज्ज. मात्र लोखंडी बार व पायऱ्यावरून चढून बिबट्या पळाला. कराड तालुक्यातील तळबीड येथील एका विहिरीत शुक्रवारी पहाटे पाण्याच्या शोधात असणारा बिबट्या विहिरीत पडला. सकाळी सात वाजता सदर बिबट्या विहिरीत असल्याची माहिती मिळताच वनविभाग व wild life rescue team Karad Talbid येथील घटनास्थळी दाखल झाले. हा बिबट्या विहिरीत पडला होता व तो बाहेर येण्याची धडपड करत होता. या बिबट्याला वाचवण्यासाठी वनविभाग व वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीमचे सदस्य सज्ज झाले होते. मात्र विहिरीला असणाऱ्या लोखंडी बार व पायऱ्यांचा आधार घेत बिबट्या बाहेर येऊन उडी मारून शेतात पळून गेला. उपवनसंरक्षक आदिती भारद्वाज, सहाय्यक वनसंरक्षक महेश झांजुर्णे, वनक्षेत्रपाल तुषार नवले यांच्या मार्गदर्शनाखाली मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे, वनपाल सागर कुंभार, आनंद जगताप, वनरक्षक सचिन खंडागळे, अरविंद जाधव, कैलास सानप, अभिजित शेळके, अक्षय पाटील, आशिष पाटील, वनसेवक मोहन बंडलकर, शंभूराज माने, अनिल कांबळे, भरत पवार, अमोल माने, हनुमंत मिटारे तसेच वाईल्ड लाईफ रेस्क्यू टीम कराडचे सदस्य गणेश काळे, अजय महाडिक, रोहित पवार, रोहित कुलकर्णी, सचिन मोहिते, अनिल कोळी यांच्यासह स्थानिकांनी बिबट्याला वाचवण्यासाठी प्रयत्न केले. बिबट्याला वाचवण्यासाठी आवश्यक ती सामुग्री सज्ज करण्यात आली होती. मात्र विहिरीच्या लोखंडी पायऱ्या तसेच बारचा आधार घेत बिबट्याने खोल असणाऱ्या विहिरीतून बाहेर उडी मारून बिबट्या शेतातून पसार झाला. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.